नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अश्विन प्रियाला म्हणतो, तन्वी, त्या घराचा आणि आपला यापुढे काहीही संबंध नाही. आता हे ऐकल्यानंतर प्रियाला धक्काच बसतो. आता अश्विनचं मन वळवण्यासाठी प्रिया अश्विनला म्हणते, अश्विन तू असं नाही बोलू शकत. अश्विन तुला कळतंय का, हा सगळा काही सायली आणि अर्जुनचा डाव आहे. अरे आपल्याला घराबाहेर काढणं हा त्यांचाच एक प्लॅन आहे. त्यांनीच आईबाबांचे कान फुंकले आहेत आणि त्यामुळेच आज आपण घराबाहेर आहोत. अश्विन, अरे त्या घरात आपण जाणं खूप महत्त्वाचं आहे. अश्विन, अरे ती सायली खूप धूर्त आहे आणि ती काहीही करू शकते आणि तिच्यासारखी मुलगी आपल्याला कायमचं सुभेदार कुटुंबापासून दूर करू शकते. अश्विन, आज जर आपण वेगळे राहिलो तर तू कायमचा तुझ्या कुटुंबापासून दुरावशील आणि हेच तर सायलीला हवं आहे आणि मला तसं होऊ द्यायचं नाही. काहीही झालं तरी सायलीला मला जिंकू द्यायचं नाही, कारण सायली खूप धूर्त आणि आतल्या विचाराची आहे. तिला हे सगळं काही बळकावायचं आहे आणि म्हणूनच तिने आपल्याला घरापासून दूर केलं आहे. अश्विन, अरे सुभेदारांच्या प्रॉपर्टीमध्ये किंवा पैशामध्ये मला काडीचाही इंटरेस्ट नाही आहे, परंतु हे सगळं काही मला सायलीच्या घशात जाऊ द्यायचं नाही आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घरी जावंच लागेल. तर अश्विन प्रियाचं बोलणं ऐकून घेतो आणि म्हणू लागतो की हो तन्वी, तुझ्या बोलण्यात मला पॉईंट वाटतोय, परंतु तर प्रिया म्हणते, समजा आज त्यांनी घरात घेण्यासाठी नकार दिला तर कायदेशीररित्या आज आपण हिस्सा मागायचा आहे. आता हे ऐकल्यानंतर अश्विन विचार करू लागतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता अर्जुन सायलीला ड्रेस शिवून घेण्यासाठी श्रद्धा टेलर यांच्या घरी पोहोचलेला असतो. आता श्रद्धा टेलरचे मालक अर्जुनला पाहतात आणि म्हणू लागतात, बोला साहेब, काय काम होतं? खरं तर मी लेडीज टेलर आहे, परंतु अधूनमधून शर्ट पॅन्ट शिवतो. तुम्हाला काही शिवून हवं होतं का, म्हणजे कोट वगैरे? तर अर्जुन म्हणतो, नाही नाही, मला नको आहे, माझ्या बायकोसाठी ड्रेस शिवायचा होता. तर आता ते टेलर म्हणू लागतात, काहीच हरकत नाही, देईन ना शिवून, परंतु तुम्ही ते कापड वगैरे आणलं आहे का, कारण मेजरमेंटसाठी सगळं काही लागणार आहे. तर अर्जुन म्हणतो की हो, आणलं आहे. आता अर्जुन मापासाठी आणलेला ड्रेस आणि साडी त्यांच्या हाती देतो आणि म्हणू लागतो, तुम्ही साडीचा ड्रेस शिवू शकता ना? तर ते म्हणतात, हो ना साहेब, नक्कीच. तर अर्जुन म्हणतो, हो हो, ती तर तुमची स्पेशालिटी आहे. तर ते म्हणतात की हो, घागरा, चुडीदार ड्रेस, पंजाबी ड्रेस हीच तर माझी खासियत आहे आणि मी तुम्हाला या साडीचाही खूप छान प्रकारे ड्रेस शिवून देऊ शकतो. तर अर्जुन त्यांना म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु किती होतील याचे? तर टेलर आता अर्जुनला म्हणतात, दोन हजार होतील. अर्जुन म्हणतो, चालेल, आणि हा ड्रेस कधीपर्यंत मिळेल? तर ते टेलर अर्जुनला म्हणतात, थांबा हा साहेब, मी सांगतो तुम्हाला. असं म्हणत ते घरात जातात आणि कॅलेंडर घेऊन येत असतात. आता अर्जुन वाट पाहत असतो की ते नक्की कधी देतील. तर त्याचवेळी ते अर्जुनला म्हणतात, पुढच्या गुरुवारी नक्कीच मिळेल. अर्जुन म्हणतो, गुरुवारी खूपच उशिरा होते हो, मला तर उद्याच हवा होता. तर हे ऐकल्यानंतर ते टेलर अर्जुनला म्हणतात, एवढा अर्जंट आणि एवढा अर्जंट द्यायचा म्हणजे एक्स्ट्रा चार्जही तुम्हाला द्यावा लागेल. अर्जुन म्हणतो, काहीच हरकत नाही, किती द्यावे लागतील? तर ते म्हणतात, एक्स्ट्रा अजून तुम्हाला हजार रुपये द्यावे लागतील. अर्जुन म्हणतो, हो चालेल ना. तर त्यानंतर ते अर्जुनला म्हणतात, मग ॲडव्हान्स पाचशे रुपये ॲडव्हान्स देताय ना तुम्ही? तर अर्जुन म्हणतो की हो. आता अर्जुन त्यांना पाचशे न देता एक हजार रुपये ॲडव्हान्स देतो आणि म्हणू लागतो, तुम्ही एक काम करा, हे एक हजार रुपये ठेवा, उर्वरित पैसे मी तुम्हाला उद्या देईन. तर ते टेलर अर्जुनला म्हणतात, काहीच हरकत नाही साहेब, तुमचा मोबाईल नंबर द्या ना, म्हणजे ड्रेस आल्यानंतर लगेच मी तुम्हाला फोन करेन. आता अर्जुन त्यांच्या वहीवर त्याचा मोबाईल नंबर लिहत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नागराज काका सुमन काकूंना सहजच विचारतात आणि म्हणतात, सुमन अगं आपण अर्जुनला त्या टेलरचा पत्ता दिला होता, अर्जुन त्यांच्यापर्यंत गेला आहे का? तर सुमन काकू म्हणतात, नाही हो, मला नाही माहीत. तर आता नागराज काका म्हणतात, माहीत नाही म्हणजे? सुमन काकू म्हणतात, अहो असं कसं विचारायचं, आपण फक्त एका चांगल्या टेलरचा पत्ता द्यायचं काम केलं आहे, मग आता तिथपर्यंत जायचं की नाही जायचं हा तर अर्जुनचा प्रश्न आहे. आता अर्जुन त्यावर विचार करेल, त्यामुळे आपण त्याला विचारणं योग्य वाटत नाही. नागराज काका म्हणतात, असं कसं सुमन, आपण जर एखाद्याला पत्ता दिला आणि एखाद्या ठिकाणी जायला सांगितलं तर ती आपलीही जबाबदारी असते. ती व्यक्ती तिथपर्यंत व्यवस्थित पोचली आहे का, तिला त्या ॲड्रेसवर पोचता आलं आहे का, काही अडचण तर आली नाही आहे ना, हेच तर आपणच विचारायला हवं ना. आणि तसंही तो टेलर त्याला पटला की नाही हेही आपल्याला कळायला हवं. अगं बघतेस काय, कर ना अर्जुनला फोन. सुमन काकूंना मात्र नागराज काकांचं हे बोलणं काहीच कळत नसतं. तर आता सुमन काकू अर्जुनला फोन करायला घेतात, तर दुसरीकडे अर्जुन टेलरना म्हणतो thank you. तर ते अर्जुनला म्हणतात, अहो thank you तर आम्ही म्हणायला हवं. अर्जुन म्हणतो चालेल तर मग उद्या भेटू आपण, असं म्हणत अर्जुन तिथून निघालेला असतो. आणि त्याचवेळी अर्जुनला सुमन काकूंचा फोन येतो. अर्जुन म्हणतो बोला ना सुमन काकू. तर सुमन काकू अर्जुनला म्हणतात, अर्जुन अरे मी तुला तो श्रद्धा टेलरचा ॲड्रेस दिला होता, तू गेलायस का तिथे? तर अर्जुन म्हणतो हो, आता तिथूनच निघत आहे. तर सुमन काकू म्हणतात बरं ठीक आहे. तर आता हे नागराजने ऐकलेलं असतं आणि नागराज तिथून निघून जातात. तर दुसरीकडे सुमन काकू अर्जुनला म्हणतात आणि काय म्हणाले ते? तर अर्जुन म्हणतो ते तर ड्रेस उद्याच देणार आहेत, बाकी आपण नंतर बोलूयात का, कारण आता मी इथून निघत आहे. सुमन काकू म्हणतात बरं बरं ठीक आहे, असं म्हणत सुमन काकू फोन ठेवतात आणि अर्जुन श्रद्धा टेलरांच्या तिथून निघालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ही बातमी महिपत शिकरेंना कळावी यासाठी नागराज काका महिपत शिकरेंना फोन करतात.
आणि नागराज काका महिपत शिकरेंना म्हणू लागतात, महिपत शेठ तुमच्यासाठी एक जबरदस्त न्यूज आहे. तर महिपत शिकरे नागराजला विचारतात, जबरदस्त म्हणजे चांगली की वाईट ते अगोदर कळू देत. तर महिपत शिकरेंना नागराज म्हणतो की चांगलीच आहे आणि तुमच्या उपयोगाची आहे. मी तुम्हाला म्हणालो होतो ना की अर्जुनला त्या प्रियाच्या बापापर्यंत पोचवणार आणि अगदी मी जसं म्हटलं होतं तसंच केलं आहे. अर्जुन प्रियाच्या बापाच्या त्या टेलरिंग दुकानापर्यंत अखेर पोचलाच. आता हे ऐकल्यानंतर महिपत शिकरेंना आनंद होतो आणि महिपत शिकरे म्हणू लागतात, वा वा नागराज शेठ, तुम्ही तर तुमचं काम अगदी जबरदस्तच केलं आहे. आपण तर घोड्याला पाण्यापर्यंत पोचवलं आहे. आता ते पाणी कसं प्यायचं हे घोडा बघून घेईल. आणि तसंही आता तर ही बातमी ऐकल्यानंतर प्रियाच्या तोंडचं पाणीच पळालं असेल असं म्हणत महिपत शिकरे खुश होतात आणि फोन ठेवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुभेदारांच्या घरी सर्वजण खूप खुश असतात. सर्वजण जेवणासाठी बसतात. तर ताटातील जेवण पाहून अस्मिता म्हणू लागते, अरे वा, आज तर सगळं अर्जुनच्या आवडीचं जेवण दिसतंय, म्हणजे भेंडीची आमटी, टमॅटोचं सार. तर सायली म्हणते, अस्मिताताई अहो टमॅटोचं सार तुम्हाला आवडतं म्हणून केलं आहे. तर अस्मिता म्हणू लागते, मला मला तर हल्ली टमॅटोच्या सारापेक्षा बर्गर पिझ्झाच खावासा वाटतोय. तर अर्जुन अस्मिताला म्हणतो, हो का, म्हणजे तुझ्या चॉईस बदलल्या आहेत, तुला आता जंक फूड खावायचे वाटतात, परंतु माझी चॉईस अजून हेल्दी फूडचीच आहे. तर अस्मिता म्हणते, यात काय झालं, मला खावंसं वाटतंय तर खावंसं वाटतंय, आणि तसंही या दिवसात जर काही खावंसं वाटलं तर आपण सांगणार नाही का मला हे खावंसं वाटतंय. आणि तसंही आता बघू ना, अर्जुन तुझी बायको ज्यावेळी प्रेग्नेंट राहील त्यावेळी मला समजेल की तू तुझ्या बायकोचे किती डोहाळे पुरवतोयस. आता मात्र सायली लाजू लागते. तर सर्वच जण सायलीकडे पाहत असतात. तर सायली अस्मिताला म्हणते, अस्मिताताई ही घ्या पोळी. परंतु सायली तर अस्मिताला दुसरंच काहीतरी वाढत असते. तर आता हे पाहिल्यानंतर विमलताई हसत म्हणतात, अहो सायलीताई पहा तरी तुमच्यासमोर काय आहे. सर्वच जण सायलीकडे पाहू लागतात. सायली लाजत असते. तर अस्मिता म्हणते, बघा बघा आत्तापासूनच कसा चेहरा खुलला आहे. तर कल्पनाताई म्हणतात, हो ना, आजकाल तर सारंच लक्ष तिच्या नवऱ्याकडेच असतं आणि नवरा समोर असेल तर बाकी काही दिसणार आहे का. प्रतापराव म्हणतात, आजकाल सायलीचंही कुठे लक्ष नसतं आणि त्यात अर्जुनचंही नसतं, अर्जुनचंही लक्ष फक्त त्याच्या बायकोकडेच असतं. असं म्हणत सर्वजण खूप खुश असतात, आनंदाचं वातावरण असतं. आणि त्याचवेळी प्रिया ही अश्विनला घेऊन सुभेदारांच्या घरी आलेली असते. आता सर्वांना आनंदात पाहून, खुश पाहून अश्विनला मात्र खूप राग आलेला असतो. अश्विन टाळ्या वाजवतच सगळ्यांकडे पाहू लागतो. सर्वजण पाहतात तर प्रिया आणि अश्विन घरी आलेले असतात. आता सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण त्या दोघांकडे पाहू लागतात. तर अश्विन टाळ्या वाजवतच सुभेदारांच्या घरात येतो आणि म्हणू लागतो, वा वा, किती आनंदाचं वातावरण आहे, म्हणजे सगळीकडे अगदी आनंद आनंद आहे, सुखी कुटुंबाचं चित्र.
तसंही या सुखी कुटुंबाच्या चित्रामध्ये या घरचा मुलगा आणि सून मात्र नाही आहेत आणि त्यांना तर घराबाहेर काढलं गेलं आहे आणि घराबाहेर काढल्या गेल्यामुळे त्यांची कोणाला आठवणही नाही आहेत. सर्वजण विसरूनही गेले आहेत की या घरचा एक मुलगा घराबाहेर आहे. तर कल्पनाताई रागानेच अश्विनकडे पाहतात आणि म्हणू लागतात, अश्विन गप्प बसायचं आणि तसंही एक गोष्ट मी तुला अजूनही सांगते की आम्ही कोणीही तुला घराबाहेर काढलं नाही. मी तुला त्यावेळीही म्हणाले होते अश्विन, तुला ज्यावेळी वाटेल त्यावेळी तू या घरात येऊ शकतोस, परंतु तू या मुलीला या घरात आणू शकत नाहीस. प्रतापराव म्हणतात, अश्विन तू अजूनही चुकतोयस, या मुलीवर विश्वास ठेवू नकोस आणि हो, या मुलीचं सामान आम्ही घराबाहेर काढलं आहे तरीसुद्धा तू या मुलीला इथे का घेऊन आलायस आणि कशासाठी, आणि तिला या घरात आम्ही घेणार नाही. तर प्रतापरावांचं हे बोलणं ऐकल्यानंतर अश्विन प्रतापरावांना म्हणतो, काय करणार आहात डॅड, बोला ना, काय करणार आहात तुम्ही? आता अश्विनचं हे बोलणं, त्याचं हे वागणं पाहून घरातील सर्वांनाच धक्का बसतो. कल्पनाताई रागानेच अश्विनकडे पाहत असतात. तर त्यानंतर अश्विन प्रतापरावांना म्हणतो, पुन्हा एकदा घराबाहेर काढणार आहात का, की या स्वार्थी सायलीचं ऐकून पुन्हा एकदा तुमच्या या सुनेचा आणि मुलाचा अपमान करणार आहात? आता स्वार्थी सायली हा शब्द ऐकल्यानंतर अर्जुनला तर अश्विनचा खूप राग आलेला असतो. अर्जुन अश्विनला म्हणतो, अश्विन तोंड सांभाळून बोल, माझ्या बायकोशी बोलताना किंवा तिच्याबद्दल बोलताना आदरानेच बोलायचं. तर अश्विन म्हणतो, आदराने आणि तुझ्या बायकोशी आणि तुझ्या बायकोबद्दल आदराने बोलायचं का, कशासाठी? तुझ्या बायकोने असं काय केलंय की ज्यासाठी तिच्यासोबत आदराने बोलायचं आहे? अरे तिने तर ह्या घराचे दोन तुकडे केले आहेत, आम्हाला घराबाहेर काढून तिने या घराला तोडलं आहे. आता हे ऐकल्यानंतर प्रतापराव म्हणू लागतात, अश्विन सायलीबद्दल असं काही आम्ही ऐकून घेणार नाही आणि तसंही तुम्हाला सायलीने घराबाहेर काढलं नाही आहे किंवा या घराचे तुकडे सायलीने नाही तर तू आणि तुझ्या या बायकोने केले आहेत, त्यामुळे यापुढे सायलीला दोष द्यायचा नाही. तर त्यानंतर अस्मितालाही खूप राग आलेला असतो. अस्मिता म्हणू लागते, अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या बायकोची पापं लपवण्यासाठी तू सायलीला दोष देऊ नकोस. सायलीचे गुण मला उशिरा कळले असतील, परंतु आता सायलीबद्दल मी एकही वाईट शब्द किंवा एकही गोष्ट ऐकून घेणार नाही. तर अश्विन आता अस्मिताला म्हणतो, अस्मिताई हे सगळं काही तू बोलतीयस? अगं कुठल्या गुणांबद्दल बोलतेस ग? हेच का गुण? मम्मासमोर, पूर्ण आजीसमोर पुढे पुढे करायचं, घरातील सगळ्यांची काळजी घेण्याचं नाटक करायचं, सगळ्यांशी पुढे पुढे करायचं, सगळ्यांशी गोड बोलायचं आणि हो इतकंच काय तर जरा कोणी काही बोललं की मुळूमुळू रडायचं, हेच गुण आहेत का या सायलीचे? आता मात्र सर्वांनाच खूप राग आलेला असतो. अश्विन कुठलाही विचार न करता फक्त प्रियाच्या बोलण्यात येऊन सगळ्यांना नको नको ते बोलत असतो आणि सर्वांनाच अश्विनचं हे वागणं बोलणं अजिबातच पटत नसतं.
तर अश्विन पुढे म्हणू लागतो, ही सायली मुळूमुळू रडणार आणि तुम्ही सर्वजण तिच्यावर विश्वास ठेवणार आणि ती बिचारी तन्वी, तिला असा मस्का लावता येत नाही आणि म्हणून ती घराबाहेर, हा कुठला न्याय? आता मात्र सर्वजण शांत असतात. तर सायली अश्विनला म्हणू लागते, अश्विन भाऊजी मला एक सांगा, मुळात तुम्ही या जुन्या गोष्टी का उकळून काढत आहात आणि तसंही तुमचे विचार जर बदललेच नाही आहेत तर मग पुन्हा तुम्ही या प्रियाला घेऊन या घरी परत का आलात? तर सायलीच्या प्रश्नाचं उत्तर देत अश्विन म्हणतो, हो का, म्हणजे माझ्या बायकोने घरापासून दूर राहायचं आहे का? माझ्या बायकोला अजून किती दिवस तुम्ही या घरापासून दूर ठेवणार होता? माझ्या बायकोला तिचे हक्क मिळण्यासाठी मी पुन्हा तिला या घरात घेऊन आलो आहे. म्हणजे आम्ही घराबाहेर राहायचं आणि तिचे जे काही हक्क अधिकार आहे त्यावर तुम्ही हक्क गाजवणार आहात, तुम्ही अधिकार गाजवणार आहात, हो का? तर आता हे ऐकल्यानंतर अर्जुन अश्विनला म्हणतो, अश्विन ही कुठली भाषा वापरतोयस तू, हक्क अधिकार? तर अश्विन म्हणतो, न्यायालयाची, कोर्टाची भाषा आणि तसंही तुला कायद्याचीच भाषा समजते नाही का? असं म्हणत आता अश्विन मात्र कोणाचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसतो. आता अश्विनचं हे बोलणं ऐकून प्रिया मनाशीच म्हणते, वा, आज तर मला तोंड उघडायचीही गरज नाही आहे. एवढा मोठा षटकार मारलाय ना ह्या अश्विनने की आता जर यांनी कोणी घरात नाही घेतलं तर ह्या एक तरी मुर्दा नक्कीच पाडू शकतो. तर अर्जुन म्हणतो, अश्विन अरे तू काय बोलतोयस, काय वागतोयस, तुझं तुला तरी कळतंय का? तर अश्विन म्हणतो की हो, मी माझ्या बायकोच्या हक्कासाठी इथे आलो आहे आणि मला माझ्या बायकोला तिचे हक्क मिळवून द्यायचे आहेत. आता अश्विनचं असं हे वागणं पाहून विमलताई कल्पनाताईंना म्हणू लागतात, वहिनी अहो अश्विन दादांना सांगा ना असे शब्द नका वापरू, अस्मिताताई गरोदर आहेत आणि त्यांच्या बाळाला हे सगळं काही ऐकू जात आहे. अश्विन दादा अहो नका ना हो असे शब्द वापरू, हे सगळं काही अस्मिताताईंचं बाळ ऐकत आहे. तर अस्मिता म्हणू लागते, हे त्याला कळतंय का? त्याला कळण्याच्या पलीकडे आहे हे सगळं काही. अश्विन तुला काय हवंय सांग ना. अस्मितालाही खूप राग आलेला असतो. तर अश्विन म्हणू लागतो, माझ्या बायकोचे हक्क अधिकार मला हवे आहेत आणि तिचे हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी मी तिला हक्काने या घरात घेऊन आलो आहे आणि म्हणूनच मी आता तन्वीला याच घरात ठेवणार आहे. आता हे ऐकल्यानंतर प्रतापराव अश्विनला म्हणतात, ते शक्य नाही आहे अश्विन, तुझ्या बायकोला या घरात आम्ही कधीही घेणार नाही आणि या सुभेदारांच्या घरात तिला जागा नाही. प्रत्येक वेळी तिने फक्त आमच्या आनंदाच्या क्षणांमध्ये विष कालवलं आहे आणि अशा मुलीला या घरात जागा मिळणार नाही. तर अश्विन म्हणू लागतो, मला माहीत होतं डॅड की तुम्ही तिला या घरात घेणार नाही किंवा कोणीही तिला तिचे हक्क अधिकार देणार नाही, कारण डॅड तुम्ही हेच बोलणार आहात की तिने कोर्टामध्ये खोटी साक्ष दिली आहे, परंतु तन्वीने हे सगळं काही मुद्दाम केलं नव्हतं, तर हे सगळं काही तिने केलं होतं ते फक्त भीतीपोटी आणि तरीसुद्धा तुम्ही तिला माफ करायला तयार नाही आहात.
आज हे कोर्टालाही पटलं आहे की तन्वी सुभेदार हिचा कुठलाही गुन्हा नाही, तिने कुठलाही गुन्हा केला नाही, ती निर्दोष आहे आणि म्हणूनच कोर्टाने तिची निर्दोष सुटका केली आहे. आणि तरीसुद्धा तुमच्या नजरेत मात्र ती अजूनही दोषीच आहे आणि ती दोषीच असणार. मला माहीत आहे तुम्ही कधीही तिला माफ करणार नाही, आयुष्यभर तिला या गुन्ह्याची शिक्षा देणार आहात, परंतु मी तसं होऊ देणार नाही, मी तिच्यासोबत कायम आहे. तर आता हे ऐकल्यानंतर सायली अश्विनला म्हणू लागते, अश्विन भाऊजी, मी तुम्हाला या अगोदरच सांगितलं आहे, कायद्याच्या नजरेत ती जरी निर्दोष असली तरीसुद्धा आम्ही कधीही आणि कोणीही तिला माफ करणार नाही. तर आता अश्विन म्हणू लागतो, हो का? मग मी असं म्हटलं तर चालेल का? कायद्याने जरी मधुभाऊंना या गुन्ह्यातून निर्दोषमुक्त केलं असलं, ते खुनी नसले असं जरी कोर्टाने म्हटलं असेल तरीसुद्धा माझ्या नजरेत अजूनही मधुभाऊ खुनीच आहेत. आता हे ऐकल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. अर्जुनला तर खूप राग आलेला असतो. अर्जुन अश्विनच्या अंगावर धावून जातो, परंतु त्याचवेळी अश्विन अर्जुनला धक्का देतो. आता अर्जुन पडणार, परंतु प्रतापराव अर्जुनला सावरतात. अश्विनचं हे रूप पाहून सर्वांनाच धक्का बसतो. तर अश्विन अर्जुनला म्हणू लागतो, दादा अंगाला हातही लावायचा नाही. आता अश्विन एवढा बदललेला पाहून सर्वजण अश्विनकडे पाहू लागतात. तर प्रियाला मात्र या सगळ्यामुळे खूप आनंद वाटत असतो. तर प्रतापराव म्हणू लागतात, अश्विन तुझं तुला तरी कळतंय का? अरे आज तू मोठ्या भावाबद्दल बोलतोयस आणि आज तुझी मोठ्या भावावर हात उचलण्या इतपत मजल गेली आहे का? तर प्रिया म्हणू लागते, अश्विन अरे तुला म्हणाले होते ना की नको असा वागूस, अरे तू प्लीज बाजूला हो, हा अर्जुन तुला मारूही शकतो. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच प्रियाचा खूप राग आलेला असतो. प्रिया अश्विनला अजून भडकवण्याचा प्रयत्न करत असते. तर प्रतापराव म्हणू लागतात, एक गोष्ट लक्षात ठेव, अगोदर तू तुझ्या नवऱ्याला समजाव, आज तुझ्यामुळे त्याने आपल्या मोठ्या भावावर हात उचलला आहे, हे सगळं काही तुझ्यामुळे घडत आहे. प्रतापराव अश्विनला म्हणतात, अश्विन आत्ताच्या आत्ता घराबाहेर पडायचं, आत्ताच्या आत्ता इथून चालतं व्हायचं. अश्विन म्हणतो, नाही, मी इथून कुठेही जाणार नाही. आणि हो, तुम्हाला जर वाटत असेल की मी इथून निघून जावं, पुन्हा इथे कधीच येऊ नये, तर आता कायद्याच्याच भाषेने मला बोलावं लागेल की या घराचा माझा हिस्सा मला द्या. या सुभेदारांच्या प्रॉपर्टीमधील माझा जो काही हक्क असेल तो जर तुम्ही मला देत असाल तर मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जायला तयार आहे. हे ऐकल्यानंतर अर्जुन धक्क्यानेच अश्विनला म्हणतो, काय म्हणालास? अश्विन म्हणतो, काय झालं, ऐकू नाही आलं का? मी हेच म्हणालो की या सुभेदारांच्या प्रॉपर्टीमधील माझा जो काही हिस्सा असेल तर तो मला द्या.
तर अर्जुन म्हणतो, अश्विन आत्ताच्या आत्ता हे शब्द इथेच बंद कर, यापुढे हा विषय चालणार नाही. अश्विन म्हणतो, का नाही चालणार? या संपूर्ण प्रॉपर्टीवर, या सगळ्यावर तू आणि तुझी ही बायको सापासारखे बसला आहात आणि म्हणूनच तुम्ही दोघांनी मिळून मला आणि माझ्या बायकोला घराबाहेर काढलं आहे. अश्विनला असं बोलताना पाहून प्रिया या सगळ्यामध्ये भर घालत म्हणते, अश्विन जाऊ देत ना रे, या घरातील कोणालाही आपली किंमत नाही. असं म्हणायचं की या घरात कोणालाही आपल्याबद्दल काहीच वाटत नाही, म्हणजे आपल्या नशिबात आपल्या माणसांबद्दल प्रेमच नाही असंच म्हणायचं. तर आता प्रियाचं हे बोलणं वागणं पाहून सायली म्हणते, हो का, हे तू बोलतीयस का? आणि मला एक सांग, हे सगळं काही अश्विन भाऊजींच्या डोक्यात तूच पेरलंयस ना? कारण ही प्रॉपर्टी, हिस्सा, वाटणी हे सगळं काही अश्विन भाऊजींच्या तोंडचे शब्द नाही आहेत. तर आता हे ऐकल्यानंतर अश्विन म्हणतो, या सगळ्यामध्ये तन्वीला दोष द्यायचा नाही, कारण या प्रॉपर्टीमध्ये किंवा या हक्कांमध्ये तन्वीला काडीचाही इंटरेस्ट नाही. परंतु तिनेच मला जाणीव करून दिली की एक मुलगा म्हणून या सगळ्यावर माझा अधिकार आहे आणि तो मिळवावाच लागेल आणि म्हणूनच आज मी माझा अधिकार मागत आहे. आता अश्विनचं हे अधिकार मागणं ही जी भाषा आहे ते ऐकून अस्मितालाही खूप वाईट वाटतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये अश्विन वकिलांना घेऊन आलेला असतो. अश्विन वकिलांना म्हणतो, मी जसे सांगितले आहेत तसे पेपर तयार केले आहेत ना? तर वकील साहेब अश्विनला म्हणतात की हो. आता अश्विन ते पेपर घेतो आणि प्रतापरावांच्या समोर येत म्हणतो, प्रतापराव सुभेदार, आज हे मी प्रॉपर्टीचे पेपर बनवले आहेत. या पेपरनुसार माझा जो काही हिस्सा आहे तो तुम्हाला मला द्यावाच लागेल आणि त्यासाठी तुम्हाला यावर सही करावी लागेल. प्रतापराव अश्विनकडे पाहू लागतात. तर अश्विन त्यांच्या हातामध्ये पेपर देत म्हणतो की एकतर या पेपरवर सही करा किंवा मान सन्मानाने मला आणि माझ्या बायकोला या घरात परत घ्या, नाहीतर या घराचे तुकडे करा. आणि आता या घराचे तुकडे तर व्हायलाच हवे, जोपर्यंत तुकडे होत नाही तोपर्यंत निकाल तर लागणारच नाही. असं म्हणत अश्विन अगदी तन्वीच्या भाषेत बोलू लागतो. जसं प्रियाने बोल शिकवलेलं असतं तसंच तो बोलत असतो आणि अश्विनचं हे बोलणं पाहून सर्वांनाच खूप वाईट वाटतं. आता खरंच सायली या घराचे हिस्से व्हायला देईल का, की अश्विन आणि प्रियाला या घरामध्ये मानसन्मानाने घेईल आणि प्रियाला तिची जागा दाखवून देईल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.